बाजारातल्या पडझडीमुळे राज्यातल्या आठ लाख सत्तावीस हजार शासकीय कर्मचाऱ्यांचं चार महिन्यातच चार हजार कोटींचं नुकसान झालंय. युनिट लिंक पेन्शन योजनेचा हा परिणाम आहे. गेल्या पंधरा दिवसात वजा बारा टक्के रिटर्नचा निगेटिव्ह रिटर्न सुरू आहे आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या साधारण तीस हजारांपासून ते एक लाखांपर्यंतच्या रकमेत घटही झाली आहे. हा दावा राज्य जुनी पेन्शन योजना संघटनेनं एनडीटीव्हीकडे केलेला आहे आणि या संदर्भात आपण बोलणार आहोत एन एस डी एलचे माजी vice president Chandrashekhar Tilak sir. Sir, आपलं स्वागत आहे NDTV मराठीमध्ये.
नमस्कार.
सर, मुळात नेमकं काय स्वरूपामध्ये नुकसान झालेलं आहे याबद्दल थोडीशी आम्हाला माहिती द्याल, कारण ज्या पद्धतीनं हा दावा केला जातोय त्या दाव्यामध्ये किती तथ्य आहे याबद्दल थोडं सांगाल.
एक गोष्ट मोकळेपणाने मान्य करूया की फक्त आजच्या दिवसाचा विचार करायचा झाला तर जो दावा तुमच्या चॅनलकडे केला गेलाय तो काही प्रमाणामध्ये खरा आहे, परंतु त्याच्यामुळे जे बाकीचे काही आरोप प्रत्यारोप होत आहेत ते मात्र धादांत खोटे आहेत. याचं कारण असं आहे की हा जो दावा केला गेलाय तो साधारणपणे मागच्या आठवड्यातल्या मूल्यांकनाचा आहे आणि कोणत्याही पेन्शन योजनेचं त्या त्या दिवसाचं मूल्य किती असा विचार करायचा नसतो, तर कोणतीही पेन्शन योजना ही दीर्घकालीन असते.
बरोबर. हो.
पेन्शन योजनेअंतर्गत समाविष्ट झालेले पैसे त्यांच्या पगारातनं आणि सरकारनं दिलेल्या कायद्यातनं जे गोळा केले जातात त्या पैशाची गुंतवणूक ही पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के रक्कम ही सरकारी कर्जरोख्यांमध्ये केलेली असते. रिझर्व्ह बँकेनं पतधोरणामध्ये केलेल्या व्याजदराच्या कपातीमुळे, रेपो रेटमधल्या कपातीमुळे काही प्रमाणात व्याजदर कमी झाले आहेत. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक की ज्याच्यामध्ये साधारणपणे तीन ते साडेतीन टक्के रक्कम गुंतवली जाते, त्याचाही निर्देशांक जो चौऱ्याऐंशी हजाराच्या वरती गेलेला होता तो आता त्र्याहत्तर हजार पाचशेचा आहे. अगदी दोनच दिवसाचं उदाहरण घ्यायचं झालं तर काल मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात साडेचारशेनी वाढ झाली आहे आणि आज दिवसभराचा विचार करायचा झाला तर आपले हे बोलणं होत असताना आजच्या दिवसभरामध्ये मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक हा अडीचशे अंशांनी वाढलाय. कालच रिझर्व्ह बँकेने घोषणा केली आहे की साधारणपणे दीड लाख कोटी रुपयांचे नवीन कर्जरोखे बाजारात आणले आहेत. मग या तीन गोष्टींचा एकत्रित विचार करायचा झाला तर गेल्या दोन दिवसात त्यातलं प्रचंड मोठं नुकसान भरून निघालेलं असेल याचा विचार करावा लागेल. त्यातही साधारणपणे गव्हर्नमेंट सिक्युरिटीजचे जे बाजारभाव असतात हे मार्च अखेरीस, जून अखेरीस, सप्टेंबर अखेरीस आणि डिसेंबर अखेरीस वाढतात असा आजपर्यंतचा इतिहास आहे. याचं कारण असं आहे की मार्च अखेर, जून अखेर, सप्टेंबर अखेर आणि डिसेंबर अखेर सरकारी कर्जरोख्यांवरती मिळणारं व्याज हे देय असतं आणि जसजशी ही व्याज मिळण्याची तारीख जवळ येत जाते तस तसं ज्याला आपण वाय टी एम म्हणजे यील्ड टू मॅच्युरिटी किंवा थोडक्यात सांगायचं झालं तर त्या त्या दिवसाचे सरकारी कर्जरोख्यांचे उलाढाल होण्याचे भाव हे वाढत असतात आणि त्यामुळे पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती अशा पद्धतीचे सुधारणा झालेली दिसू शकते. अशा प्रकारचा दाव्याचा विचार करत असताना मला फार बरं वाटलं की एनडीटीव्हीने हा विषय इतक्या तातडीनं घेतला.
हम्म.
एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की पेन्शन आणि पेन्शनचं मूल्य या दोन्ही गोष्टींचा विचार इतका दोन ते तीन महिन्याच्या किंवा दोन ते तीन दिवसाच्या अल्पकाळासाठी करून चालत नाही.
हम्म.
मुळातच ती दीर्घकाळासाठी अशी केलेली गुंतवणूक असते.
बरोबर.
त्यामुळे ज्या पद्धतीनं अशा वेळ योजनांमध्ये जेव्हा पैसे गुंतवलेले असतात तेव्हा ते एका विशिष्ट साधनांमध्ये फक्त गुंतवलेले नसतात.
हम्म.
आत्ता सुरुवातीच्या विवेचनात मी म्हटलं तसं या योजनेअंतर्गत जे पैसे जमा होतात ते वेळोवेळी आणि वेळच्या वेळी सरकारी कर्ज रोखे, व्यावसायिक कर्ज रोखे, इतर गुंतवणुकीचे साधन आणि ShareBazar अशा वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवलेले असतात. त्यामुळे एकट्या शेअर बाजाराचा निर्देशांक खालती आला म्हणून माझं नुकसान झालं असं म्हणणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. उलट असे बाजारभाव जेव्हा खालती येतात त्यावेळेला आपल्या पगारातनं कमी कापली गेलेली रक्कम ही कमी झालेली नसते. त्यामुळे जितके बाजारभाव खाली तितकं नक्त मालमत्ता मूल्य, म्हणजे ज्याला आपण एन ए व्ही किंवा नेट असेट व्हॅल्यू असं म्हणतो, ती नेट असेट व्हॅल्यू ही कमी झालेली असते. मग कमी नेट असेट व्हॅल्यूनी माझी गुंतवणूक होतीये पण माझी गुंतवणूक योग्य रक्कम तेवढीच राहिली आहे, तर माझ्या खात्यामध्ये त्यामुळे जमा होणाऱ्या युनिट्सची संख्या ही वाढती राहते. अशा पद्धतीनं माझ्या संपूर्ण का-, कारकिर्दीच्या किंवा कामकाजांच्या का-, वेळेमध्ये आपल्या खात्यामध्ये जमा होणारे युनिट्स ही प्रक्रिया सातत्यानं सुरू राहते. जितके बाजारभाव खाली तितकं खरं सांगायचं म्हणजे दिसायला कागदोपत्री मूल्य कमी दिसतं, पण प्रत्यक्षात जास्त युनिट्स आपल्या अकाउंटमध्ये क्रेडिट झालेले असतात.
हम्म.
अशा पद्धतीनं नोकरीला सुरुवात केल्यापासून नोकरीतनं निवृत्त होईस्तोवर जेवढे युनिट्स आपल्या खात्यात दरमहा जमा होतात त्यांच्या एकत्रित बेरीज आपल्या रिटायरमेंट होताना केली जाते आणि रिटायरमेंट व्हायच्या तारखेचे जे नक्त मालमत्ता मूल्य असतं त्यांनी मला मिळणाऱ्या पेन्शनचं मूल्यांकन केलं जातं. त्यामुळे केवळ तात्कालिक दृष्ट्या एखादी रक्कम कमी झाली म्हणजे कर्मचाऱ्यांचं किंवा त्या योजनाधारकाचं नुकसान होतं हे म्हणणं संकल्पनात्मकही चूक आहे आणि व्यवहार्यरित्याही चूक आहे. होतं इतकंच की असा बाजार मूल्य कमी झालं यातनं एक विशिष्ट घबराट जन्माला येते, ते समजण्याजोगं आहे कारण तो मानवी स्वभाव आहे.
हम्म. हम्म.
पण मुळातच एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की केवळ आपण ज्या योजनेचा विचार करतोय किंवा ज्याच्याबद्दलचा दावा एनडीटीव्ही कडे सादर केला गेला आहे त्याच योजनेमध्ये असं नव्हे, तर कुठच्याही पेन्शनमध्ये हे मूल्यांकन हे सार्वकालिक असतं, ते एका विशिष्ट साधनावर अवलंबून नसतं, याचा विचार केला पाहिजे.
हम्म.
ही रक्कम जर पूर्णपणाने फक्त शेअर बाजारात गुंतवली असती किंवा मी व्यक्ती म्हणून शेअर बाजारामध्ये खरेदी विक्री करत असेन तर त्याचं नुकसान होतं, ही गोष्ट बरोबर आहे. पण याच्या आधी मी आत्ताच सांगितल्यानुसार अशा पद्धतीनं या क्षेत्रात, या साधनात, या पेन्शन प्रॉडक्टमध्ये केवळ आपल्याच देशात नव्हे तर जगभरात गुंतवणूक केलेली असते आणि त्यामुळे त्याचं तात्कालिक नुकसान होतं.
हम्म.
हे विधान दिसायला योग्य दिसलं तरी प्रत्यक्षात ते खरं नाही.
अगदी. आता ह्यात आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, जसं तुम्ही म्हणताय की दीर्घकालीन असल्यामुळे इतका मोठ्या प्रमाणात तोटा तो होत नाही जसं कर्मचाऱ्यांना वाटतंय. पण समजा आता माझी दोन वर्षात किंवा तीन वर्षात मी पेन्शन घेणार आहे आणि त्या तीन वर्षाच्या काळात जेव्हा माझी पेन्शन माझ्या हातात पडणार आहे किंवा रक्कम माझ्या हातात पडणार आहे, तेव्हा जर बाजार खाली आलेला असेल, बाजाराची आत्ता जी स्थिती होती मागची तशा स्वरूपाची स्थिती असेल, तर मग नेमका किती तोटा होऊ शकतो?
मुळामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की हा जरतारीचा प्रश्न आहे.
बरोबर.
तुम्ही जसं म्हणताय तसं की मी निवृत्त व्हायच्या तारखेला आजच्या सारखा बाजार खालती आलेला असेल तर माझं नुकसान होईल का, याचं उत्तर हो असं आहे. पण या प्रश्नाचं उत्तर किंवा या मुद्द्याचा पर्यायी उत्तर दोन पद्धतीनं देता येईल. एक गोष्ट लक्षात घेऊ की जर खरोखरच आपण निवृत्त व्हायच्या तारखेला मूल्यांकन कमी झालेलं असेल, कारण निर्देशांक खाली आली आहेत, व्याजदर खालती आली आहेत, तर मला एक पर्याय असा असतो की मला त्याच्या त्या वेळेला पेन्शन सुरू करण्याची गरज नसते.
हं.
त्या वेळेला मी काही प्रमाणामध्ये माझी पेन्शन देय होण्याची तारीख पुढे ढकलू शकतो.
बरोबर.
ज्या दिवशी मी पेन्शनचा ऑप्शन देईन तो पेन्शनचा ऑप्शन मी साधारणपणे या निर्देशांकात किंवा या व्याजदरात किंवा माझ्या नेट मल नकद मालमत्ता मूल्य म्हणजे नेट ॲसेट व्हॅल्यू मध्ये सुधारणा होईस्तोवर ज्याला लांबणीवर टाकणं किंवा आपण डिफर करणं असं म्हणतो, अशा पद्धतीचा होतो मुद्दा पहिला. मुद्दा दुसरा, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एनपीएस असू दे, युपीएस असू दे किंवा ओल्ड पेन्शन स्कीम असू दे, कोणत्याही पेन्शन योजनेमध्ये अशा पद्धतीनं आपल्या पेन्शन खात्यामध्ये जमा झालेली संपूर्णच्या संपूर्ण रक्कम ही देय नसते किंवा संपूर्णच्या संपूर्ण रक्कम ही पेन्शनसाठीही वर्ग करता येत नाही आणि संपूर्णच्या संपूर्ण रक्कम ही आपल्याला निवृत्त होताना विड्रॉही करता येत नाही.
हं.
काही रकमेचं ज्याला आपण अमोर्टायझेशन म्हणतो, साधारणपणे युपीएस आणि ओल्ड पेन्शन स्कीम मध्ये अशा पद्धतीनं एक तृतीयांश रक्कम आपल्याला एका वेळेला काढता येते, परंतु दर वेळेला ती काढण्याची आवश्यकता नसते.
हं.
पहिली गोष्ट.
हं, हं, हं.
दुसरी गोष्ट, आपण जर शेअर बाजाराचा आणि व्याजदरांचा इतिहास बदलला तर साधारणपणे दर दोन वर्षांनी किंवा तीन वर्षांनी शेअर बाजाराचे निर्देशांक घसरतात अशी आपण जेव्हा चर्चा करतो त्यावेळेला मुळात लक्षात घेतलं पाहिजे की मधल्या काळामध्ये ते वाढलेले असतात आणि त्या वाढीव पातळीपासनं ते खालच्या पातळीवर असतात. म्हणजे एक साधं उदाहरण देतो की आज जर आपण असं म्हणत असू की आज सहा मार्च दोन हजार पंचवीस ला मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक चौऱ्याहत्तर हजार आहे, कारण तो घसरणीवरती आलाय. आणि तुमच्या प्रश्नात म्हटल्यासारखं जर सहा मार्च दोन हजार सत्तावीस लाही तो चौऱ्याहत्तर हजार असेल असं नव्हे, मुळात या मधल्या काळामध्ये तो चौऱ्याहत्तर हजारावरनं ऐंशी हजार ब्याऐंशी हजार झालेला असू शकतो आणि त्या ब्याऐंशी हजाराच्या पातळीवरनं तो ऐंशी हजार होतो.
बरोबर. हम्म.
म्हणजे जर दोन हजार सत्तावीस ची तुलना केली तर तो ऐंशी असेल, बहात्तर नसेल, हे गणित लक्षात घ्यावं लागतं.
हम्म.
पहिली गोष्ट.
हम्म.
दुसरी गोष्ट, मुळातच आज माझ्याकडे जेवढे युनिट्स आहेत तेवढेच माझ्याकडे रिटायर होताना युनिट्स राहतील अशातला भाग नाही, कारण अजून दोन वर्ष तुमच्या खात्यामध्ये नव्यानं रक्कम आणि नव्यानं नव्यानं तुमच्या पगारातनं रक्कम कापली जाणार आहे आणि नव्यानं त्याचे युनिट्स तुमच्या पेन्शन खात्यात जमा होणार आहेत.
हम्म.
ही प्रक्रिया सुरू होते. शेवटी ती रक्कम ही केवळ त्या दिवसाचा एन ए व्ही अशी नाहीये, तर माझ्या खात्यात असलेले युनिट्स गुणिले ते एन ए व्ही अशी आहे. आणि यातला एक घटक सातत्याने वाढणारे हे जर उघड आहे तर दुसरा घटक काही प्रमाणात जरी कमी झाला तरी माझं मूल्य ज्याच्या टोटलवरती म्हणजे युनिट्स गुणिले त्या दिवसाचं नकद मालमत्ता मूल्य या रकमेवरती माझं पेन्शन ठरतं. त्यातली एक रक्कम वाढत असेल तर त्या प्रमाणामध्ये कधीही त्याची गुणाकाराची रक्कम कमी होत नसते, ती वाढत असते. त्यामुळे माझ्या पेन्शनवरती फार विपरीत परिणाम होतो अशातला भाग नाही. हा विपरीत परिणाम सैद्धांतिक दृष्ट्याही बोलायचं झालं, थेरॉटिकलीही बोलायचं झालं तर केव्हा होईल?
हम्म.
जेव्हा माझ्या देशातला शेअर बाजारच बंद पडेल किंवा माझ्या देशातला व्याजदर शून्य टक्केच होईल, अशातला भाग नाही.
हम्म. बरोबर.
पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की आज मितीला ज्या पद्धतीनं याचं मूल्यांकन केलं जात आहे याचं एक सगळ्यात महत्वाचं कारण असं आहे की मुळातच आपल्या देशामध्ये युपीएस नवीन पद्धतीनं चालू करता येईल का याची चर्चा आहे.
हम्म.
आपल्या देशामध्ये आज मितीला ज्या राज्यांमध्ये किंवा केंद्र सरकारमध्ये, विशेषतः राज्य सरकारांमध्ये जी नॅशनल पेन्शन सिस्टम लागू केली आहे त्या एनपीएसच्या माध्यमातून सहा वर्ष राज्यांनी आम्ही कदाचित बाहेर पडू किंवा निदान काही प्रमाणात तरी ज्या कर्मचाऱ्यांना बाहेर पडायचंय त्यांना बाहेर पडण्याची मुभा देऊ, असं जे गणित म्हटलंय या गणितामुळे आत्ताच्या वातावरणाचा तो परिणाम आहे.
पण हे जरी झालं तरी सुद्धा यातले गुंतवणूकदार त्या पेन्शन योजनेत नाही, एनपीएस मधनं बाहेर पडले म्हणून पेन्शन योजनेतनं बाहेर पडणार नाहीयेत. ते दुसऱ्या कोणत्या ना कोणत्या तरी स्वरूपामध्ये पेन्शनमध्ये येतील, कारण पेन्शन हा त्यांच्या नोकरीच्या वेतन कराराचा भाग आहे ज्याच्यामध्ये पेन्शनची रक्कम समाविष्ट आहे. त्यामुळे नव्यानं जर ही रक्कम वाढणार असेल तर साहजिकच दोन तीन वर्षांनी बाजार खालती येईल अशी चर्चा करण्याचं कारण नाही. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा की मुळात एक आपण लक्षात घेऊ की ShareBazar खालती आला म्हणूनच पेन्शन खालती येतं असं नाही, कारण मुळातच पेन्शन फंडांची जी रक्कम सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आपल्या देशाच्या शेअर बाजारात गुंतवली जाते त्याचं प्रमाण डोक्यावरनं पाणी पाच टक्के आहे. उरलेल्या पंच्याण्णव टक्क्यांची रक्कम आणि गुंतवणूक ही तर शेअर बाजारावर आधारित नाहीच आहे. आणि सरकारी कर्जरोखे आणि व्यावसायिक कर्जरोखे याचे व्याजदर आपल्या देशात सदैव स्थिर राहिले आहेत, ते कधीही कमी झालेले नाहीत. तिसरी गोष्ट अशी की मुळातच पुढच्या दोन वर्षात ShareBazar कमी होऊ शकतो अशी जर तुम्ही चर्चा करत असाल, कारण ही शेवटी सरकारी चर्चा आहे आणि ती सैद्धांतिक संभाव्यता आहे, तर याच वेळेला लक्षात घ्यावं लागतं की गेल्या सहा महिन्यात आपल्या देशातल्या दहाहून जास्त कर्जरोख्यांचा जागतिक कर्जरोखे बाजाराच्या निर्देशांकामध्ये समावेश झालाय.
बरं,
त्यामुळे आपल्या देशाच्या जागतिक बाजार कर्जरोख्या बाजारातल्या कर्जरोख्यांच्या उलाढालीत वाढ झाली आहे. आणि मी मगाशी म्हटलं तसं पंच्याण्णव टक्के पेन्शन फंडांची रक्कम ही सरकारी कर्जरोखे किंवा व्यावसायिक कर्जरोखे यांच्यात गुंतवलेली आहे. मग जर त्याची उलाढाल वाढते, जर त्याचे व्याजदर स्थिर आहेत, जर त्याचे व्याजदर वाढण्याची शक्यता आहे, जर सरकारी कर्जरोखे विक्रीला काढण्याचं रिझर्व्ह बँकेचं प्रमाण वाढतं आहे, तर या पंच्याण्णव टक्क्यात होणारा फायदा जो स्थिर आणि निश्चित स्वरूपाचा आहे त्याच्या पुढे अगदी पाच टक्केच फक्त ज्याची शेअर बाजारात गुंतवणूक होते. हे तुमच्या प्रश्नामध्ये जसं विचारलंय तसं खालती आला तरी पंच्याण्णव टक्क्यातनं होणारा फायदा त्या पाच टक्क्यांपेक्षा कितीतरी जास्त असेल.
नक्कीच. त्यामुळे अर्थातच.